महिन्यात येऊन जर मला वेगवेगळे प्रयोग करता आले नाहीत तर त्या इथे असण्याला काही अर्थ नाही आहे. मला स्वतःला कायम एका डोंगराच्या टोकावरती उभं राहायला आवडतं की कधीही मी खाली पडेन आणि कपाळ मोक्ष होईल.
पण इमेज चेंजिंगच्या पाठीमागे थोडीशी मी होते आणि त्याच्या मागेच कल जास्त होता.
आपल्यासमोर आपण उघडे नागडे होतो ना, आपल्या चुका जेव्हा आपण मान्य करतो तेव्हा आपण ऑलरेडी गेम रिस्टार्ट करायला सुरुवात केलेली असते.
मी घेतला होता स्वतःसाठी श्वास, पण तो चांगल्या अर्थाने घेतला होता.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. 10 ऑक्टोबरला Sakal Tar Houdya हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि याच निमित्तानं आपल्याशी गप्पा मारायला या चित्रपटाची टीम आहे, तेच म्हणजे Subodh Bhave आणि Manasi Naik. नमस्कार, स्वागत Rajshri Marathi मध्ये.
नमस्कार. नमस्कार.
हॅलो.
कसे आहात? व्हॉट्सअप Manasi, काय म्हणतेस?
खूप छान.
सुबोध दादा, व्हॉट्सअप काय चाललंय? ऍक्च्युली मालिकेचं सुद्धा शूटिंग चाललंय, या चित्रपटाचं प्रमोशन, आणखीन एका हिंदी चित्रपटाचं पोस्टर आलंय. किती बिझी आहेस? दिवस पुरतोय का 24 तास?
नाही पुरत आहे असं वाटतं की अजून मोठा असलं पाहिजे, पण ठीक आहे, ज्याच्यासाठी आलो तेच चालू आहे, त्यामुळे असं काही त्याचा काही त्रास नाही, आनंदच आहे.
मजा आहे. येस. आणि ना आता आपला कॅमेरा रोल व्हायच्या आधी म्हणत होती की जर सुबोध दादाने डान्स केला तर ती डान्स करेल याच्यामध्ये.
अच्छा.
तर मी आत्ता डान्स नाही करायला लावणार आहे, पण आत्ता जो मी ट्रेलर बघितला त्याच्यात डान्स मूव्ह मस्त दिसत आहेत, तर तिथूनच मी सुरुवात करीन. Manasi, मला सांग कसा होता तो डान्स परफॉर्मन्स विथ हिम जेव्हा शूटिंग चालू होतं?
<laughs>
एक तर thank you Rajshri Marathi आणि thank you दर्शना, कारण आपण खूप काळानंतर एकमेकांना भेटत आहोत.
हो हो.
Coming back to your question, खूप मजा मस्ती आम्ही केलेली आहे, पण एक सिरियसनेस होता. मध्य प्रदेश मंडूमध्ये आम्ही शूट केलं. तू जर ते गाणं बघितलंस स्पेशली, तर ते जहाज महल या लोकेशनवरती शूट झालेलं आहे आणि खूप सुंदर गाणं आहे.
हो. हम्म, हम्म, हम्म.
रोहित राऊत आहे त्याच्या मागे.
हो.
हिमेश सरांचं, आपल्या हिमेश रेशमिया मराठीत येत आहे, त्याच्यामुळे त्यांचं लेबल असल्याकारणाने खूप मोठं ग्रँजर टीम खूप ही सगळी प्रॉमिसिंग आहे.
हो. हम्म. हम्म.
आमचे जे मास्टरजी होते फिरोजजी, त्यांनी correct page 1 to page 2 जेव्हा आपण कथेत जातो तेव्हा ते प्लेस केलेलं खरं ते गाणं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे काही लोकांना असं वाटतं की हा नाचत नाहीये, मी खूप नाचतीये, म्हणजे असे दोन कॉर्नर्स आहेत, तर ते तसं नाहीये, ते मुद्दाम तसं गुंफलं गेलंय, तसं कोरिओग्राफी त्याची आहे.
हम्म.
आणि कारण हा सिनेमा तसा आहे ज्याच्यासाठी अख्खी मराठी इंडस्ट्री, आपली मराठी भाषा ओळखली जाते, ते म्हणजे Content oriented.
हम्म. या.
आपण खूप जगात खूप सुंदर सुंदर कंटेंट घेऊन जातो जिकडे चित्रपट असतात, तर असा एक सुंदर कंटेंट घेऊन आम्ही येत आहोत, तर नक्की बघा 10 ऑक्टोबरला.
वा. सुबोध दादा, तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
मस्त होता. मांडू मला खूप आवडतं गाव मध्य प्रदेशमधलं, आणि माझी खूप वर्षांपासून इच्छा होती की ते काहीतरी शूट व्हायला पाहिजे आपलं, म्हणजे माझं, आणि या चित्रपटाच्या निमित्ताने ती पूर्ण झाली.
हम्म. हम्म.
एक उत्तम कथा, फार इंटेन्स कथा आणि वेगळ्या प्रकारची इंटेन्स लव्ह स्टोरी.
हम्म.
म्हणजे रूढार्थाने हिरो हिरोईन भेटले, एकमेकांच्या प्रेमात पडतायत आणि दुरावा आला वगैरे असं न होता दोन वेगळेच परग्रहावरची माणसं एकत्र येतात आणि ते एका रात्रीमध्ये जे त्यांच्यामध्ये घडतं, that is a film.
हम्म. या.
पण खूप स्ट्रॉंग कॅरेक्टर्स दोन्ही, कारण दोनच पात्री चित्रपट आहे, त्यामुळे तिसरं पात्रच नाही आहे.
हम्म. ओके.
तिसरं पात्र is a location.
हम्म.
त्याच्यामुळे जे काही 2 तासामध्ये घडतं आहे ते त्या दोघांमध्येच घडतं आहे.
हम्म.
दोघांचा प्रवास आपल्यासमोर येतो, दोघांचा एकमेकांबरोबरचा प्रवास आपल्यासमोर येतो आणि त्या प्रवासात ते कुठे चालले तेही आपल्याला कळतं.
हम्म.
पण खूप सुंदर लिहिलेली, खूप उत्तम दिग्दर्शन केलेली आणि उत्तम तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सजलेली अशी ही फिल्म आहे. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारचा लुक माझ्या कुठल्याही फिल्ममध्ये नव्हता.
नाहीये.
25 वर्षात मी असं कधी दिसलोच नाही, स्वतःला पण नाही दिसलो. त्यामुळे या निमित्ताने मला अशा प्रकारच्या वेगळ्या गेटअपमध्ये स्वतःला बघता आलं, लोकांसमोर येता आलं, एका वेगळ्या कॅरेक्टरला घेऊन येता आलं. I am happy.
आणि हे दर प्रोजेक्ट वाईज तुझ्यासोबत असं होतं ना की प्रत्येक प्रोजेक्ट लुक वेगळा, काहीतरी नवीन ट्राय करा.
हो.
म्हणजे तू मगाशी म्हणालास की हा 100वा चित्रपट आहे तुझा, 100पैकी मी 25 पकडते, प्रत्येक ह्याच्यात काहीतरी वेगळं ट्राय केलंय आणि ते लोकांनी तितकंच एक्सेप्ट केलंय.
हो.
हे खूप ओव्हरवेल्मिंग असेल ना कलाकार म्हणून?
हो, प्रश्नच नाही. आणि मी आलोच आहे त्याच्यासाठी की एकसारखंच काम करायचं असतं तर मग मी नोकरीच केली असते ना, मी अभिनेता कशाला झालो असतो.
या.
ते करायचं नाही म्हणून अभिनेता झालो. आणि अभिनयात येऊन जर मला वेगवेगळे प्रयोग करता आले नाहीत तर त्या इथे असण्याला काही अर्थ नाही आहे. इनफॅक्ट प्रत्येक वेळेला, आणि मला स्वतःला आवडतं की मला कधी सिक्युअर झालेलं आवडत नाही.
हम्म.
मला स्वतःला कायम एका डोंगराच्या टोकावरती उभं राहायला आवडतं की कधीही मी खाली पडेन आणि कपाळ मोक्ष होईल. तर मला सेटल झालेलं आवडत नाही, मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या सुद्धा.
हा.
मला सतत काहीतरी वेगळं लागतं, चेंज लागतं आणि ते असेल तर मला म्हणजे तेच माझं इन्स्पिरेशन आहे.
हम्म.
आणि ते मला असं वाटतं अशा प्रकारचे चित्रपट येतात आणि ते तुला अजून इन्स्पायर करतात की अजून काहीतरी वेगळं तू स्वतःमधलं शोधू शकतोस, बघू शकतोस. आणि ती आनंदाची गोष्ट.
आणि मगाशी ना जैन सर स्टेजवर फार छान म्हणाले की जेव्हा सुरुवात झाली होती या चित्रपटाची, अनेक निर्माते आले, अनेकांनी बॅकआउट केलं, बट तू म्हणाला होतास की नाही हा चित्रपट होणार आणि हा छान होणार, आणि त्यांनी ते मस्त बोलून दाखवलं.
हो.
खरं तर ना दिग्दर्शकांना अशाच प्रकारचं कुठेतरी बूस्ट देणं गरजेचं असतं, तेव्हा कुठेतरी मे बी वेगवेगळे विषय आणि कलाकृती बाहेर येतील, राईट? तुमच्या दोघांना विचारायला आवडेल, तुमच्यासाठी कधी सुरुवात झाली होती Sakal Tar Houdya या चित्रपटाची?
माझ्यासाठी तुकाराम जो हिंदी चित्रपट माझा आला त्याच्या सेटवरती सुरुवात झाली होती, कारण आलोक तेव्हा असोसिएट होता तिथे.
हम्म. हम्म. हो. हम्म. हो.
आणि तेव्हापासनं म्हणजे ही गोष्ट
हम्म.
2022ला माझ्यासाठी सुरू झाली, कारण आलोकने त्याच्यानंतर मला सांगितली गोष्ट, बरं गोष्टही नाही सांगितली मला, म्हटली दादा, त्याने एक वन लाईन सांगितली मला की दादा हे मला असं असं डोक्यात आहे आणि मला करायचं आहे, तू काम करशील का? मी म्हटलं हो.
आणि तिथनं हे बघ, आपल्याला माहिती असतं की मुळात काय, एक चित्रपट हो जरी म्हणला तरी तो लगेच काही होत नाही, त्याच्या पाठीमागे अनेक गोष्टी असतात, तो उभारायला वेळ लागतो.
होत नाही. राईट. या.
तर मी कधी त्याला फोन करून विचारलं नाही की अरे काय काय पुढे काय झालं, काय झालं, काय आलं, कारण मला माहिती आहे मी पण त्याच्यातनं गेलो आहे, त्यामुळे त्याला एक वेळ लागते गोष्ट घडण्यासाठी.
या.
आणि तो सातत्याने त्याच्यासाठी प्रयत्न करत होता, झगडत होता, आणि त्यातनं नकार पचवत होता, त्यातनं पुन्हा निराश होत होता, पुन्हा माझ्याकडे येत होता. तर माझं काम एक सिनियर म्हणून, किंवा सिनियर म्हणजे वयानेपेक्षा सुद्धा अनुभवाने सिनियर म्हणून एकच आहे की तुझी आशा सोडू नकोस, निराश होऊ नकोस, ती धरून ठेव, होईल, वेळ लागेल पण कधी ना कधीतरी होईल.
या. राईट.
आणि कधी कधी खूप चांगलं असतं की काही लोक त्याच्यापासून तुटलेली, कारण त्यांचे इंटरेस्ट वेगळे असतात.
राईट.
ह्या चित्रपटाला गरज आहे तुझ्याच सारख्या पॅशनेट असलेल्या एका दुसऱ्या माणसाची, जो तुझा निर्माता म्हणून येईल आणि तेव्हाच हा चित्रपट घडेल. आणि मला इतकी इतकी छान गोष्ट आहे ही की जितका आलोक पॅशनेट आहे या सिनेमाच्या बाबतीत, तितकीच पॅशनेट असलेली नम्रता निर्माती म्हणून या चित्रपटात आली आणि या दोघांच्या पॅशनमुळे हा चित्रपट घडू शकला.
अगदी. आणि Manasi, तूही मगाशी स्टेजवर म्हणालीस की गेली बरीच वर्ष तू दिसली नाही चित्रपटामध्ये. तू मालिका केलीस, आधी चित्रपट केला, इव्हेंट्स केले, पण गेल्या अनेक वर्षामध्ये त्या प्रकारचा विषय म्हणा किंवा चित्रपट नाही आला तुझ्याकडे. मला सांग, Sakal Tar Houdya या सब्जेक्टबद्दल, या चित्रपटाबद्दल काय ती हुकलाईन किंवा हुक पॉइंट तुला वाटला की नाही यार, I should do this?
<laughs> खरं मला अगदी मनापासून हे सांगायचं आहे, जे फार कमी लोकांना माहिती आहे की ह्यांची संपूर्ण टीम खरं ठरली होती, पण मी सगळ्यात शेवटी कास्ट झालेली आहे, त्यामुळे मी सगळ्यात शेवटी इन झाले. आणि मी घेतला होता स्वतःसाठी श्वास, पण तो चांगल्या अर्थाने घेतला होता, कारण मला काम करायचं होतं, पण इमेज चेंजिंगच्या पाठीमागे थोडीशी मी होते आणि त्याच्या मागेच कल जास्त होता.
या.
एका कलाकाराला जेव्हा कमी काम असतं ना, तर त्यांनी निवडक राहू नये असं मला पर्सनली वाटतं, की ज्याच्याकडे बिलकुलच काम नाही आहे त्यांनी आलेलं काम पण न करावं. म्हणजे परिस्थिती असते कधी कधी की आपण नाही म्हणतो, पण मी अशी कलाकार आहे की मी सगळ्यालाच हो म्हणते आणि मला नाही म्हणताच येत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे.
हो. ओके.
मी खूप वेगवेगळ्या रूपात आले, जसं मी मंचावर सुद्धा बोलले, पण चित्रपट तसे काही माझ्याकडे असे खूप आले आणि मला त्याच्यातून निवडायचं होतं असा काहीच प्रसंग आला नाही, जे खरं आहे.
ओके.
मी जे आले त्यांना नाही ह्यासाठी म्हणत होते कारण मी तयार नव्हते आणि मला तयार होऊनच परत माझी सुरुवात पुन्हा करायची होती. खरं तर जसा चित्रपट आहे आणि चित्रपटाचं टायटल आहे तसं मी सुद्धा एका त्या रात्रीतून बदलले आणि सकाळी वेगळी झाले. हा काही स्पॉइलर नाही आहे, चित्रपट काय आहे हे तुम्हाला बघायचं आहे 10 तारखेला. बट सांगायचा मुद्दा असा की नियती जी माझी व्यक्तिरेखा आहे ती थोडी मानसीच आहे, किंवा आपण खऱ्याखुऱ्या आयुष्यातून जे अनुभवतो ते आपण एक कलाकाराच्या आयुष्यात आपण ते आपल्या कलेमध्ये दाखवतो.
काहीतरी घडलं असतं, ते तुम्ही रिलेट करता, मग ते तुम्ही सीनमध्ये दाखवू शकता. असं खूप ठिकाणी खूप जागी असं झालेलं आहे की जरी ती आत Manasi असेल तरी मी जगत नियतीसारखी होते आणि सेटवर मी नियतीच होते. मला Manasi असेल मला असं आठवत नाही. आणि जे आलं ते पहिलं हा म्हणजे पहिला वहिला हा चित्रपटच खरं माझ्या भाग्यात लिहिला होता. जसं मी म्हणाले, मी पुन्हा म्हणू इच्छिते की नियतीने नियतीला चूज केलेला आहे. आणि इतकी चांगली टीम, इतकी गोड टीम की ज्यांनी मला चान्स दिला. खरं तर चान्स मी हा मुद्दाम शब्द वापरते की मी माझं स्वतःचं टॅलेंट पोर्ट्रे करू शकते. आणि इथे तर मी असं मला वाटलं की चला मी एक गड जिंकलेला आहे, पण मेन मला आनंद ह्याचा होता की मला सुबोधबरोबर काम करायला मिळालं. कारण ही माझी खूप एक इच्छा होती पहिल्यापासून की मलाही चित्रपट करायचा आहे आणि मलाही तसं काम करायचं आहे. आणि त्याच्याबरोबर काम करणं म्हणजे ही एक बाहुली आहे, त्यामुळे he is very supportive, खूप आपलंसं करून घेतो तो आणि मला प्रचंड त्यांनी मदत केली आहे. रिस्क फॅक्टर असतो मला माहिती आहे, पण तो मी अनुभवला, कारण एका गॅपनंतर पुन्हा ते वाक्य बोलणं कॅमेराच्या समोर, ते पोर्ट्रे करणं त्या डिवोटेड आर्टिस्ट सारखं, एक स्वतःला विसरून कलेकडे आपला तो एक जो काही एक सेल्फिश मोटिव्ह असतो की आपली कला दिसली पाहिजे. आणि खूप मोठा चित्रपट आणि ते सुद्धा दोन पात्री आणि बरोबर हा, त्यामुळे मला असं होतं की Oscar, this is an Oscar for me.
<laughs> अगदी. आणि अख्खा ट्रेलर बघताना मला सतत एक प्रश्न पडत होता की काय घडलंय या माणसाच्या आयुष्यात. हा एक येतो प्रश्न की कारण त्या चिट्स आपण बघतो की मीच माझा शत्रू किंवा मृत्यू अशा बऱ्याच गोष्टी लिहिल्या आहेत. असं असतं ना की एखाद्या चित्रपटामध्ये काहीतरी घडतं हे आपण बघतो, इथे ट्रेलरच दाखवलाय की ऑलरेडी प्रोटॅगॉनिस्ट सोबत काहीतरी घडलंय आणि मग पुढचं सगळं काय आहे, सस्पेन्स नका सांगू, पण काय आहे नेमकं हे काय रिव्हील करायला आवडेल, काय झालंय?
माणूस आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचा असतो.
या.
आपण दिवसभर इंस्टाग्रामवरती राहिलो आणि आपण दुनियाभराचे रील्स बघितले आणि 25,000 कोटी लोकांनी जरी आपल्याला लाईक केले, कमेंट्स केली, तरीसुद्धा आपल्याला संवाद साधायचा ना तो एका माणसाशीच साधायचा आहे.
हो.
आणि तो आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचा असतो, मला असं वाटतं हा चित्रपट तो आहे की जेव्हा तुम्ही कोणाशी संवाद साधू शकत नाही, जेव्हा तुम्ही सगळ्या जगापासून स्वतःला तोडून टाकलंय, स्वतःची उत्तरं शोधताय, तुमच्या मनामध्ये काय घालमेल चालली आहे, म्हणजे आपल्या घरात देखील आपल्याला आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत त्याच्या मनामध्ये काय चाललंय हे आपल्याला कळत नाही जोपर्यंत एखादी अत्यंत स्ट्रॉंग घटना घडत नाही. म्हणजे अनेक लहान मुलं किंवा अनेक व्यक्ती जेव्हा आत्महत्या करतात त्याच्यानंतर त्यांच्या घरच्यांना कळतं की अरे काहीतरी बिनसलं होतं या माणसाचं.
हां, बिनसलं होतं. राईट.
तर इतकं आतमध्ये आपल्या मनात इतकी गुंतागुंत आणि इतकं प्रचंड काहीतरी चाललेलं असतं की जे आपण योग्य वेळी आपण त्याला आउटकम दिला नाही, योग्य वेळी आपण जर ते कोणाशी बोललो नाही तर आपण स्वतःचाच नाश करून घेतो. असं त्या अभयच्या बाबतीत झालंय. एक काहीतरी घटना घडली आहे आणि त्याला त्याची उत्तर मिळत नाही, तेव्हापासून तो भयंकर डिस्टर्ब आहे आणि त्याच्यासाठी म्हणून त्यांनी सगळ्या जगापासून स्वतःला तोडून तो स्वतःच्या बंगल्यात येऊन राहतोय. त्यांनी कुठल्याही कोणाचे फोन घेत नाहीये, कुठल्याही माणसाला भेटत नाहीये, एकटा आहे, स्वतःबरोबर आहे, स्वतःशी बोलून त्याच्यातनं काही आपल्याला उत्तरं सापडतात का याचा प्रयत्न करतोय. आणि जेव्हा ती उत्तरं सापडत नाही, आता तो हरलाय आणि आता त्याला स्वतःला संपवायचं आहे, अशा वेळेस ती नियती त्याच्या आयुष्यात येते आणि ती रात्र आहे त्या दोघांची एकमेकांबरोबरची.
नियती येते
आणि त्या रात्रीचा त्या दोन वेगवेगळ्या ग्रहांवरती राहणाऱ्या दोन माणसांचा एक फार सुंदर असा प्रवास आहे.
आणि ते फ्लिप आहे. ती सुरुवातीला छान दिसतेय, लवेबल दिसतेय आणि नंतर ती अचानक म्हणते की हे शेवटचं डिनर आहे. तर आता ही पॉझिटिव्ह आहे, ही ग्रे आहे, what exactly Manasi?
Darshana, 10 तारीख जवळ येते आहे, त्याच्यासाठी तुला आणि सगळ्यांना चित्रपट बघा आणि सांगा.
येस, आणि एक मस्त वाक्य मला आहे की गेम हा नेहमी रिस्टार्ट होऊ शकतो. आणि लाईक सोशल मीडियाच्या या जगात आपण इतक्या कॉम्पिटिशनमध्ये राहतो ना की आपण कम्पेअर करतो आपलं आयुष्य लोकांबरोबर. अशा वेळी रिस्टार्ट हा मुद्दा खूपच मागे राहतो. आपल्याला असं होतं की अरे हे सगळं माझ्यासोबतच का होतंय? तुम्ही तर गेली इतकी वर्ष काम करतायत, रोज एक वेगळे इमोशन्स, कॅरेक्टर म्हटल्यावर you believe की गेम हा नेहमी रिस्टार्ट होऊ शकतो? लाईक या आपल्या ट्रेलरमध्येच हे स्टेटमेंट आपण सगळेच ऐकतोय, सुंदर डायलॉग आहे, मला खूप आवडला हा. तुम्ही बिलीव्ह करता की गेम हा नेहमी रिस्टार्ट होऊ शकतो, no matter what?
Of course होऊ शकतो.
Yeah.
आपल्या फोनमध्ये एखादं फीचर चालत नसेल, तुम्ही स्विच ऑफ करा, परत सुरू करा, फोन चालू होतो व्यवस्थित.
Yeah.
तुमच्या गाडीची काच जर खाली होत नसेल, तुम्ही गाडी बंद करा, सुरू करा, ती काच वर खाली व्हायला लागते. त्यामुळे मला असं वाटतं की रिस्टार्ट करण्यात कमी वाटण्यासारखं किंवा त्याच्यात आपण काहीतरी कमी पडलोय असं वाटण्यासारखं काही नाही. आपलं स्वतःचं जेव्हा पूर्ण आपल्यासमोर आपण उघडे नागडे होतो ना, आपल्या चुका जेव्हा आपण मान्य करतो तेव्हा आपण ऑलरेडी गेम रिस्टार्ट करायला सुरुवात केलेली असते. आपण जर त्याच स्वतःच्या इगोच्या, अभिमानाच्या, आपण खूप मोठे होत याच्या वर्चस्ववादात आपण राहिलो तर आपण कधीच गेम रिस्टार्ट करू शकत नाही. त्याच्यामुळे जसं त्यांनी ते उदाहरण दिलं त्या ह्याच्यात की सापशिडीच्या गेममध्ये तुला कितीही वरती गेलास तरी तुला एक साप येतो आणि तुला खाली यायला लागतं, पुन्हा तुला सुरुवात तिथनंच करायला लागते.
Yeah. Right.
तर तसं मला असं वाटतं की तुमच्या आयुष्यात असे अनेक क्षण येतात जिथे तुम्हाला खरोखर रिस्टार्ट करण्याची गरज असते आणि ते जर तुम्ही करू शकला नाहीत तर मला असं वाटतं मग तुम्ही ते फक्त खेचता रबर आणि ते एक दिवशी तुटणारच असतं.
गरज असते. या. येस Manasi?
मला असं वाटतं मी <laughs> माझ्या वैयक्तिक आयुष्यात आणि करिअरमध्ये गेम रिस्टार्ट केलेला आहे आणि मी प्रूव्ह करते.
या.
येस, आणि मस्त छान रिस्टार्ट केलाय.
हा, म्हणजे हा रिस्टार्टच आहे ना, गेम रिस्टार्ट.
या गेम आणि 10 तारखेला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला चित्रपट. ट्रेलर बघून मला इतके प्रश्न पडले तर नो डाऊट लोकांची एक्साइटमेंट वाढली आता की काय आहे सकाळ तर होऊ द्या आणि तर रात्रीत काय घडणार आहे. All the very best.
Thank you.
काय अपील कराल प्रेक्षकांना थिएटरपर्यंत यायचं आणि सिनेमा बघायचं? दादा. Okay, ladies first.
मी
Navratra चालू आहे, देवी.
<laughs> सगळे गॉड.
अरे
खूप काळानंतर माझी आवडती गोष्ट मी करते, तो म्हणजे अभिनय. मला माहिती आहे माझं नृत्य खूप ओव्हरपॉवरिंग होतं कधी कधी, पण मी पदार्पण एक अभिनेत्री म्हणूनच केलेलं आहे. मला माहिती आहे की माझ्यापेक्षा किंवा माझ्या आईवडिलांपेक्षा प्रेक्षकांची इच्छा होती की मी काम करावं. तर असाच एक गोड चित्रपट मी 10 ऑक्टोबरला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात घेऊन येत आहे, जो तुम्हाला जाऊन बघायचा आहे. प्लीज हा चित्रपट बघा आणि आम्हाला नक्की सांगा तुमची प्रतिक्रिया आणि तुमचा आशीर्वाद हा खरंच खूप मोलाचा आहे. एक नवीन सुरुवात करत आहे, तुमचा आशीर्वाद खूप मोलाचा आहे.
All the very best Subodh दादा.
Thank you.
फार सुंदर गोष्ट असलेला सकाळ तर उद्या हा चित्रपट आमचा 10 ऑक्टोबरपासून सगळीकडे रिलीज होतोय. मी आणि Manasi पहिल्यांदा एकत्र पडद्यावरती दिसणार आहोत. आलोक जैन या आमच्या लेखक दिग्दर्शकाचा पहिला चित्रपट आहे. नम्रता या आमच्या निर्मात्याचा पहिला मराठी चित्रपट आहे आणि एक फार उत्तम टीम या सिनेमाच्या निमित्ताने एकत्र आले. मला खात्री आहे की हा चित्रपट तुम्हाला नक्की आवडेल. दोन पात्रांचा चित्रपट आहे, पण त्या पात्रांबरोबर तुम्ही कधी गुंतत गेलात आणि कधी चित्रपट संपला तुम्हाला कळणार नाही. इतका सुंदर चित्रपट झाला आहे. आवर्जून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.
Thank you आणि खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Thank you. Thank you.